हमारे बेल आयकन जरूर दबाय चार एप्रिल रोजी जलगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नया तहसीलदारांचं एक फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होत्या गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचं होत्या आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस लोकांनी सात तहसीलदारांचं सा बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं जन्मदाखला प्राप्त करण्याचे प्रयत्न केला याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल झाला होता याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आहे आणि पस्तीस लोकांकडनं माहिती असं प्राप्त झालं की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं पूर्ण बघ त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काय लोकांना पासपोर्टसाठी काय लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय लोकांना भविष्यात काय कॅस्ट का विषयासाठी काय लोकांना आणखीन काय विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या वक ही वक वक वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे तहसीलदारांचं एन था। ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांना मृत्यू दाखला भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होतं आहे ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायचं होतं त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट देखील बनवला होता तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होत्या आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेला आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचं पी सी भेटलेला आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिज भगवान तर राहणारा शाहू नगर जलगावचं आहे दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मान्यार बाई सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे की ही आले जे लोकांनी दिलं होते वकिलांकडे प्रकरण त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं एन ओ सी घेतील आणि पात्रव्यवहार करून त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिलं होत्या मग हे ती नेमका ही दोघं वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या म्हणून त्यांचा उद्देश काही समोर नाही आल्यामुळे बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे भविष्यात जे काही सर्टिफिकेट्स आहे त्यांच्या पूर्ण तपास करणार आहे भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो काय करणार आहे जे प्रत्येक प्रकरण जे वकिलांनी घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं पूर्ण ताब्यात घेतला त्याचा तपास केल्यावर म्हणजे काय लोकांचं एकोणीसशे तीसचं वीस सर्टिफिकेट दिसलेलं आहे काही लोकांचं वडिलांचं जे देखील येतं टी सीचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे अजूनपर्यंत असं काही बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचंच होत्या म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचा जळगाव शाहू नगरच्या एरियाच होता काही लोक पिंपळाला काही लोकांचा मुलगा येरांडोल होत्या काही लोकांचा रावेर साईडचं बी गाव होत्या अशा सर्व इकडच्याच लोकांचं ज्यांचं आहे कोणतंही मालेगावचं कनेक्शन दिसलेलं नाही सर तहसीलदार यांचं म्हणा कशा पद्धतीने त्यांनी तयार केलं आणि त्यांना तहसीलदारांचं नाव तहसीलदारांचं नाव ते तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काय आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्टिफिकेट त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे ही जे सर्टिफिकेट त्यांनी सबमिट केलं आहे याच्या फॉर्मेट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मेट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मेट त्यांनी फिल केलं जे काय नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवला होता आणि देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेलं आहे तर मागील काही महिन्याचाच हा प्रकरण आहे पण मागील काही पाच वर्षामध्ये अशी काही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे का आमच्याकडे दिलेल्या ज्या फिर्याद होता तेवढंच ते पुरता तर आमचा तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारांनी काय का आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे जरी या आरोपींकडनं काय दुसरं अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याचं आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचा प्रयत्न कराल त्यामध्ये तहसीलदारांनी तक्रार दिली पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासणी किंवा आयुक्तांची पण तपासून याच्यामध्ये भविष्यात तसे काही रिलेव्हेंट वाटत नाही आहे म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चुक आहे मे एक माणसाने केलेला गुन्हा आहे म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असं काही वाटत नाही